इम्प्रेशनिस्ट या शब्दातील कोणत्या अक्षराचे स्थान या शब्दात आणि इंग्रजी वर्णमालेत सारखेच आहे? या ठिकाणी आपण शब्द लिहून घेऊया. I M P R E double S I O N I S T. या ठिकाणी लक्षात येईल या शब्दामध्ये ई हे पाचवं अक्षर आहे आणि इंग्रजी वर्णमालेमध्ये सुद्धा ई हे पाचवं अक्षर आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. जर इंग्रजी अक्षरमाला समान दोन भागात विभागली, पहिल्या अर्ध्या भागास ए पासून व दुसऱ्या अर्ध्या भागास झेड पासून अनुक्रमांक दिले तर दुसऱ्या भागातील कोणते अक्षर आय या अक्षराशी संगत ठरेल? इंग्रजी वर्णमाला आहे. या इंग्रजी वर्णमालेचे आपण या ठिकाणी दोन समान भाग करणार आहोत. या ठिकाणी ए या पासून क्रमांक आपण देऊयात, एल बारा एम तेरा असेल. याचप्रमाणे या ठिकाणी झेड पासून सुरुवात करूयात. वाय दोन असेल, एक्स तीन असेल, डब्ल्यू चार असेल, व्ही पाच असेल, यू सहा असेल, टी सात असेल, एस आठ असेल, आर नऊ असेल, क्यू दहा असेल, पी अकरा असेल, ओ बारा आणि एन तेरा असेल. या ठिकाणी आय अक्षराचा सुसंगत असं विचारले. आय अक्षराचा अनुक्रमांक नऊ आहे आणि या ठिकाणी आर या अक्षराचा सुद्धा अनुक्रमांक नऊ आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. इंग्रजी वर्णाक्षरे ए बी सी डी यांना अनुक्रमे एकचा वर्ग, दोनचा वर्ग, तीनचा वर्ग, चारचा वर्ग यानुसार अनुक्रमांक दिले असता अबो या शब्दाचे अनुक्रमांक कोणते असतील? या ठिकाणी ए बी ओ व्ही अबो हा शब्द आहे. एचा अनुक्रमांक एक आहे, बीचा दोन आहे, ओचा पंधरा आहे, व्हीचा बावीस आहे आणि ईचा पाच आहे. म्हणजेच एचा अनुक्रमांक जो असेल तो एक असेल, बीचा अनुक्रमांक जो असेल तो चार असेल, ओचा जो अनुक्रमांक असेल तो पंधराचा वर्ग म्हणजे दोनशे पंचवीस असेल, व्हीचा अनुक्रमांक बावीस आहे म्हणजे बावीसचा वर्ग चारशे चौऱ्याऐंशी हा व्हीचा अनुक्रमांक असेल, ईचा अनुक्रमांक पाच आहे म्हणजे पाचचा वर्ग पंचवीस हा ईचा अनुक्रमांक असेल. म्हणून पर्याय क्रमांक तीन एक चार दोनशे पंचवीस चारशे चौऱ्याऐंशी पंचवीस हे या प्रश्नाचं अचूक उत्तर अचूक उत्तर असेल. इंग्रजी वर्णमालेतील तीन पाच नऊ चौदा या क्रमांकाची अक्षरे जुळवून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. या शब्दातील उजवीकडून तिसरे अक्षर कोणते? या ठिकाणी तिसरं अक्षर पाहिजे आपल्याला, पाचवं, नऊ आणि चौदा या क्रमांकाचे अक्षर आपण घेणार आहोत. तिसऱ्या क्रमांकाचं अक्षर असणार आहे सी, पाचव्या क्रमांक अक्षर असणार आहे ई, नवव्या क्रमांकाचं अक्षर आय असेल, आणि चौदाव्या क्रमांकाचं अक्षर जे असेल ते एन. यापासून जो अर्थपूर्ण शब्द तयार होणार आहे तो असणार आहे नाईस. हा अर्थपूर्ण शब्द तयार होईल. आता विचारलेलं आहे शब्दातील उजवीकडून तिसरे अक्षर, उजवीकडून पहिलं अक्षर जे असणार आहे ते ई असणार आहे, हे दुसरं अक्षर आणि हे तिसरं अक्षर, म्हणजेच आय हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. म्हणजेच पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. ॲडमायर हा शब्द लिहिण्यासाठी इंग्रजी अक्षरमालेतील कोणती अक्षरे घ्यावी लागतील? ॲडमायर हा शब्द लिहिण्यासाठी वर्णमालेनुसार ए हे पहिलं अक्षर असेल, डी हे चौथं अक्षर असेल, एम तेरा अक्षर असेल, आय नववे, आर अठरावे आणि ई पाचवे. म्हणून एक चार तेरा नऊ अठरा पाच. पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल आणि या क्रमांकापासून ॲडमायर हा इंग्रजी शब्द बनतो. प्रश्न क्रमांक सव्वीस व सत्तावीस साठी सूचना आहे. G R A O C U E या अक्षरापासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो, तर पुढील प्रश्नांच्या उत्तरासाठी योग्य पर्याय निवडा. या ठिकाणी सर्वप्रथम आपण यापासून जो अर्थपूर्ण शब्द तयार होणार आहे तो आपण या ठिकाणी लिहून घेऊयात. तो अर्थपूर्ण शब्द असणार आहे करेज. हा अर्थपूर्ण शब्द असणार आहे. आता प्रश्न पाहू, या शब्दातील मध्यभागी येणाऱ्या अक्षराचा इंग्रजी वर्णमालेतील स्थान क्रमांक कोणता? मध्यभागी जे येणारे अक्षर आहे ते या ठिकाणी आर आहे आणि आर या अक्षराचा अनुक्रमांक जो आहे तो आहे एटीन, अठरा, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. या शब्दातील शेवटून दुसरे अक्षर इंग्रजी वर्णमालेत कोणत्या क्रमांकावर येते? म्हणजेच या ठिकाणी करेज या शब्दामध्ये शेवटून दुसरं अक्षर विचारलेलं आहे. हे पहिलं अक्षर आहे, हे दुसरं अक्षर आहे. दुसरं अक्षर जे आहे ते या ठिकाणी जी असणार आहे आणि जी अक्षराचा जो अनुक्रमांक आहे तो सात असणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. अक्षरमाळेतील कोणत्या अक्षराचा अनुक्रमांक वर्गसंख्येची तिप्पट आहे? डीचा अनुक्रमांक पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल, डीचा अनुक्रमांक जो आहे चार, म्हणजे ही वर्गसंख्या आहे. याचा जो अनुक्रमांक आहे तो आठ आहे, म्हणजे हा चारची दुप्पट आहे. एलचा जो अनुक्रमांक आहे तो बारा, याचा अर्थ हा चारची तिप्पट आहे, म्हणजेच या चार ही वर्गसंख्या आहे. आरचा अनुक्रमांक जर आपण पाहिला तर अठरा आहे, म्हणजेच हा नऊ या वर्गसंख्येची दुप्पट आहे. प्रश्न विचारला आहे वर्गसंख्येची तिप्पट या ठिकाणी आपल्याला पाहिजे, म्हणून पर्याय क्रमांक तीन एल हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. अक्षरमालेतील पुढीलपैकी कोणत्या क्रमांकाच्या अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द तयार होत नाही? दोन एकवीस तीन यासाठी जे अक्षरे असणार आहेत ते बी यू सी असणार आहेत, म्हणजे हा अर्थपूर्ण शब्द तयार होत नाही. तेरा एक चार म्हणजे एम ए डी हा अर्थपूर्ण शब्द तयार होतो. डी ए एम परत डॅम हा पण अर्थपूर्ण शब्द तयार होतो. दोन एकवीस वीस म्हणजेच बी यू टी हा पण अर्थपूर्ण शब्द तयार होतो. म्हणजेच पर्याय क्रमांक एक यापासून अर्थपूर्ण शब्द तयार होत नाही, म्हणून या प्रश्नाचं पर्याय क्रमांक एक हे अचूक उत्तर असेल.
इंग्रजी अक्षरमाला उलट क्रमाने लिहिल्यास फास्ट या शब्दातील अक्षराचे अनुक्रमांक काय असतील? या ठिकाणी आपल्याला फास्ट या शब्दाचे उलट क्रमाने अनुक्रमांक लिहायचे आहेत. कॉन्सिक्युटिव्ह ऑर्डरमध्ये म्हणजे उलट क्रमाने एफचा अनुक्रमांक सहा असेल, एचा एक असेल, एसचा एकोणवीस असेल, टीचा वीस असेल. उलट क्रमाने आपण जेव्हा उलट क्रमाने आपण जेव्हा अनुक्रमांक लिहिणार आहोत तेव्हा टीचा अनुक्रमांक हा सात असेल, एसचा अनुक्रमांक आठ असेल, एचा अनुक्रमांक हा सव्वीस असेल आणि एफचा अनुक्रमांक हा एकवीस असेल. म्हणजे एकवीस, सव्वीस, आठ, सात हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. म्हणजेच पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. परीक्षेच्या परिपूर्ण तयारीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.